A V P news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
दारू हा केवळ आरोग्याचा नाही, तर सामाजिक, आर्थिक व नैतिक अधपतनाचा विषय बनलेला आहे. या समस्येवर उपाययोजना करताना समाजाला एका व्यापक परिवर्तनाच्या दिशेने नेणं आवश्यक आहे. अशाच परिवर्तनासाठी ब्राह्मणवाडा गावात दिनांक बावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी आयोजित करण्यात आलेल्या ग्रामरक्षक दल स्थापना व अवैध दारूबंदी विशेष ग्रामसभेत सामाजिक कार्यकर्ते हेरंब कुलकर्णी यांनी मन हेलावणारे, विचारांना जागवणारे व कृतीकडे प्रवृत्त करणारे भाषण केले. दारूबंदीचा लढा आणि ग्रामसभा, सुरुवात एका सजग गावापासून. ग्रामसभा म्हटलं की नेहमीच कमी उपस्थितीचा अनुभव येतो. पण ब्राह्मणवाडा ग्रामसभेत झालेल्या मोठ्या संख्येतील उपस्थितीचं हेरंब कुलकर्णी यांनी मनापासून कौतुक केलं. त्यांनी नमूद केलं की अकोले तालुक्याच्या आमदारांनी सुरू केलेल्या दारूबंदी मोहिमेची व्याप्ती वाढवण्यासाठी गेस्ट हाऊस व पंचायत समिती सभागृहामध्ये अनेक बैठका घेण्यात आल्या. त्यामध्ये ब्राह्मणवाडा गावचे सरपंच सुभाष गायकर यांचे आक्रमक भाषण अत्यंत परिणामकारक ठरले. त्यामध्ये ब्राह्मणवाडा हे गाव अकोले तालुक्यातील दारू समस्येच्या केंद्रस्थानी आलं. ग्रामसभेला प्रम प्रमुख पदाधिकाऱ्यांची उपस्थिती. ग्रामसभेला ग्रामपंचायत सरपंच संतोष भांगरे, उपसरपंच सुभाष गायकर, सदस्य रवींद्र हांडे, शिवाजी आरोटे, पोलीस पाटील शिवाजी हांडे, ग्रामसेवक मुंडे, तंटामुक्ती अध्यक्ष शिवराम आरोटे, ग्रामपंचायत पदाधिकारी, ग्रामस्थ व कर्मचारी उपस्थित होते.
सरपंच माननीय संतोषजी भांगरे, आमचे मित्र आणि उपसरपंच सुभाषजी गायकर, आमचा दारूबंदीचा कार्यकर्ता संजय गायकर आणि सर्व उपस्थित बंधू भगिनी, अतिशय चांगल्या संख्येनं तुम्ही या ग्रामरक्षक दलाच्या स्थापनेसाठी उपस्थित आहात. ही अत्यंत आशादायक गोष्ट आहे, कारण आजकाल ग्रामसभा म्हटल्यानंतर उपस्थितीची मोठी अडचण असते, परंतु ज्या प्रकारे तुम्ही सगळेजण या विषयावर गंभीर आहात याच्याबद्दल मला अतिशय आनंद आहे. मध्यंतरी आमदारांनी दारूबंदीच्या बाबत अकोले तालुक्यामध्ये एक मोहीम सुरू केली आणि त्या मोहिमेच्या अंतर्गत आम्ही गेस्ट हाऊसला एक मिटिंग घेतली, पंचायत समिती हॉलला सगळ्या सरपंचांची मिटिंग घेतली आणि त्या मिटिंगमध्ये सुभाषरावांनी जे अतिशय आक्रमक असं भाषण केलं त्याच्यामध्ये जे काही वास्तव त्यांनी मांडलं तर त्यांना त्या सभेतले सगळेजण अंतर्मुख झाले आणि ब्राह्मण ब्राह्मण गाव वाडा हा एकदम अकोले तालुक्याच्या दारूच्या प्रश्नामध्ये एकदम केंद्रस्थानी आला. आणि मी खरं तर आजच्या ग्रामसभेला येण्याचं कारण ते आहे की माझ्या असं लक्षात आलं की तालुक्याच्या एका टोकाला असलेले गाव प्रशासनाचं ज्या प्रकारे लक्ष तिकडं असलं पाहिजे त्या प्रकारचं लक्ष मला दिसलं नाही. आणि अवैध दारूच्या बद्दल या गावकऱ्यांच्या पाठीशी आपण उभं राहिलं पाहिजे, किंबहुना त्यांच्या या लढ्यामध्ये आपण सहभागी झालं पाहिजे, या भावनेनं खरं तर मी आज एवढ्या सकाळी एस टीने या ठिकाणी पोहोचलेलो आहे. अकोले तालुक्यामध्ये आमदार किरण लहामटेंच्या या टर्म सुरू झाल्यानंतर त्यांना मी असं म्हणालो की आपण अकोले तालुक्यामध्ये दारूबंदीबद्दल काहीतरी काम केलं पाहिजे. आणि मग त्या अनुषंगाने आम्ही अकोल्याच्या गेस्ट हाऊसला एक मोठी मिटिंग घेतली. त्या मिटिंगच्या आधारे पोलिसांना आम्ही जवळपास बासष्ट गावांची यादी दिली की ज्या बासष्ट गावांमध्ये दारूचा गंभीर प्रश्न आहे. त्यानंतरही सरपंचांची एक मिटिंग घेतली, त्या मिटिंगमध्ये पण त्याचा आढावा घेतला. पण तरीसुद्धा आजही तालुक्यातल्या पंचवीस गावांमध्ये दारूचा प्रश्न अत्यंत गंभीर आहे. कालच आमची तहसीलदारांच्या अध्यक्षतेखाली जी दारूबंदी समिती आहे त्या समितीची मिटिंग झाली. त्या समितीवर मी अशासकीय सदस्य म्हणून आपल्या सगळ्यांचा प्रतिनिधी म्हणून काम करतो. त्या ठिकाणी अकोल्याचे पी आय होते, त्या ठिकाणी राजूरचे पी आय होते, एक्साईजचे दोन अधिकारी उपस्थित होते, बी डी ओ होते आणि तहसीलदार होते. त्यामध्ये मी अत्यंत आक्रमक भूमिका मांडली. मी असं म्हणालो की तुम्ही फक्त आम्ही तुम्हाला जाब विचारायचा आणि तुम्ही फक्त सांगायचं इथे इतका मुद्देमाल पकडला आणि तिथे तितका मुद्देमाल पकडला, हे आता सोडून द्या. मी त्यांना आपल्या सगळ्यांच्या वतीने असा इशारा दिलाय की जर पुढच्या आठ दिवसामध्ये अकोले तालुक्यातली दारू जर बंद झाली नाही तर पंधरा ऑगस्टला आम्ही सगळे तालुक्यातले लोक या तहसील कचेरीपुढे उपोषणाला बसणार आहोत. हा इशारा मी तुमच्या वतीने देऊन आलेलो आहे. आणि खरंच आपण पंधरा ऑगस्टला या पंधरा ऑगस्टला खऱ्या अर्थाने आपण स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी सगळेजण झेंडा फडकल्यानंतर आपण उपोषण करू. का मला एवढा महत्वाचा प्रश्न वाटतो दारूचा? एक छोटं उदाहरण देतो. अकोल्यामधल्या शाहूनगर नावाची एक गरीब वस्ती, आपल्या गेस्ट हाऊसच्या शेजारची जी वस्ती आहे तिथं, त्या ठिकाणी तीनशे अठ्ठ्याण्णव कुटुंब राहतात. या तीनशे अठ्ठ्याण्णव कुटुंबामध्ये मी एक सर्वे केला तर तेवीस माणसं फक्त दारूने मेलेली, तेवीस माणसं, तरुण माणसं सगळे. अर्थात हे काही शाहूनगरचं सांगायची गरज नाही, मी उद्या ब्राह्मणवाड्याचा जरी असा सर्वे केला तरी सुद्धा ती संख्या कदाचित दहा पंधरा वर्षातली तेवढीच भरेल. कुणाचं लिव्हर खराब झालंय, कुणी ऍक्सिडेंटमध्ये गेलंय, कारण अनेक, लक्षणं अनेक, पण कारण मात्र प्रत्येकाचं एकच भरेल की दारू, दारू आणि दारू. आज तरुण पोरं दारूने मरतायत, रस्ते अपघातामध्ये जे मरतायत ते दारूने मरतायत, लिव्हरचा त्रास ज्यांना होतोय ते दारूने, ते दारूचंच कारण आहे. तोंडाच्या कॅन्सरची संख्या अकोला तालुक्यात प्रचंड वाढली, त्याला कारण गुटखा आहे.
आणि म्हणून विकासाची जी व्याख्या आहे, गावाच्या विकासाची व्याख्या, त्याच्यामध्ये आपल्याला व्यसनमुक्ती हा एक महत्त्वाचा मुद्दा आणावा लागणार आहे. आणि मला आनंद आहे की गावातले सगळे जबाबदार माणसं आज या ठिकाणी उपस्थित आहेत. विकास म्हणजे फक्त गावच्या इमारती बांधणं आहे का? विकास म्हणजे फक्त रस्ते चांगले करणं आहे का? विकास म्हणजे दवाखान्याची इमारत, विहीर खणणे, हे खणणे, या हे म्हणजे विकास आहेत का? मला असं वाटतं की हे नक्कीच विकासाचे परिमाण आहेत. पण गावातील जी माणसं आहेत या माणसांची कार्यक्षमता वाढणं, या माणसांना चांगल्या प्रकारचं सुखी जीवन जगायला मिळणं म्हणजे सुद्धा विकासाची एक परिभाषा असं मला वाटतं. आणि म्हणून या ब्राह्मणवाड्यामधल्या तरुण मुलांना चांगल्या प्रकारचं काम करता येणं, त्यांना चांगल्या प्रकारचा रोजगार करता येणं, आमच्या ज्या आया बहिणी आहेत यांची संध्याकाळ सुखाची जाणं, लहान पोरांना त्यांचं बालपण चांगल्या अर्थाने मिळणं, यासाठी आपल्याला व्यसनमुक्ती गरजेची आहे. आणि तुम्हाला सांगतो, हा जो दारूचा मुद्दा आहे हा भावनिक मुद्दा नाही, नैतिक मुद्दा नाही, लोकांचा धार्मिक मुद्दा आहे तो, दारू नसती प्यायची. माझं म्हणणं तो आर्थिक मुद्दा आहे, विकासाचा मुद्दा आहे. एखादा दुकानदार जर दारू पित असेल तर त्याच्या दुकानात लोक जात नाही. एखादा लाईटच्या फिटिंग करणारा दारू पिणार असेल त्याला लोक काम देत नाहीत. एखादा मजूर आहे दारू पित असेल त्याला कामाला बोलवत नाही. अशा माणसाशी कोणी आर्थिक व्यवहार करत नाही, देण्या घेण्याचा व्यवहार करत नाही. आणि म्हणून जो दारू पितो त्याची विश्वासार्हता गावातली पूर्ण संपलेली असते, खलास झालेली असते, त्याच्याशी कोणी कोणताच व्यवहार करत नाही. आणि म्हणून दारूचा प्रश्न हा माणसाच्या विश्वासार्हतेचा प्रश्न आहे. ज्याला ज्याला आर्थिक प्रगती करायची आहे त्या त्या माणसानं आज व्यसनमुक्त असेल तर तो चांगल्या घरात लोक मुली सुद्धा देत नाहीत किंवा दारुड्याची मुलगी करत नाहीत. इतकं दारूच्या बद्दल समाजामध्ये संतापाची भावना. पण दुर्दैवानं आज वारकरी संप्रदायाचं असणारं ब्राह्मणवाड्यासारखं गाव, माझं आणि तुमच्या गावाचं नातं तुम्हाला माहिती आहे, कदाचित जुन्या पिढीला माहित असेल की माझ्या एका बहिणीचा म्हणजे आम्ही माझे वडील या गावामध्ये तलाठी होते एकोणीसशे सा साठच्या दरम्यान वगैरे असं. आणि जुन्या पिढीच्या लोकांना का तुमच्या वडिलांना वगैरे सगळे दारू का थांबत नाही? मला सुभाषराव मध्यंतरी सांगत होते की दारूवाल्यांना एखादं दुकान टाकावं तशा पद्धतीने टेबल टाकून दुकानं टाकून आज हे रस्त्यावर बसतात. एवढी हिंमत. आज सात आठ हजार लोकवस्तीच्या गावामध्ये चार पाच माणसं गावाला चॅलेंज देतात, कसं काय ऐकून घेतो आपण? आणि म्हणून मला असं वाटतं की या याच्याबद्दल आपल्याला एकत्र झालं पाहिजे. जगामध्ये सज्जन कमी आहेत का? सज्जन जास्त आहेत, पण ते सज्जन संघटित होत नाहीयेत. आणि जे दुर्जन आहेत ते पटकन एकमेकाशी जमून घेतात, पटकन एकत्र येतात. आणि म्हणून तुम्ही पहा की गावातले चार गुंड असतात पण ते एकमेकाला धरून राहतात.
ते म्हणतात आमचा धंदा बेईमानीचा असेल पण आम्ही तो इमानाने करतो. आणि सज्जन माणसांमध्ये मतभेद असतात, याचं त्याचे जमत नाही, त्याच्या याचे जमत नाही, हा त्याला रागवतो, तो त्याला वाईट बोलतो. आणि म्हणून अजून सुद्धा ब्राह्मणवाड्यामधली जी काही सज्जन शक्ती आहे त्या सज्जन शक्तीने जर एकत्र आलं तर मला असं वाटतं की हा दारूचा प्रश्न फार गंभीर नाही. आज राज्य पातळीवर काय चाललंय? आमचे उपमुख्यमंत्री या राज्यामध्ये बाकीच्या गोष्टी वाढवण्यापेक्षा तीनशे अठ्ठावीस दारूचे दुकान आणतायत, म्हणजे दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघ आणि दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघाला तीनशे अठ्ठावीस दुकानं, म्हणजे एक एक तालुक्याला एक एक दुकान भेट, अशी परिस्थिती. म्हणजे सरपंच साहेब, तीनशे अठ्ठावीस दारूची दुकानं जर या तालुक्यामध्ये येणार असतील, या महाराष्ट्रामध्ये येणार असतील तर अकोले तालुक्याच्या वाटेला नक्की एक दुकान येणार. आज राज्य सरकारला चव्वेचाळीस हजार कोटी रुपये दारूतून मिळणार आहेत. आज तीस हजार कोटी मिळत आहेत, चव्वेचाळीस हजार कोटी मिळणार आहेत. आणि दारूचा हिशोब असा आहे की दारूवरचा जो टॅक्स आहे तो पंचवीस टक्के साधारण, म्हणजे त्याच्या चौपट दारू विकली जाते महाराष्ट्रामध्ये. म्हणजे पंचेचाळीस चोक किती होतात? पंचेचाळीस चोक किती? एकशे ऐंशी. एकशे चव्वेचाळीस हजार कोटीचा जर महसूल महाराष्ट्र सरकारला मिळणार असेल, पंचेचाळीस हजार कोटीचा महसूल मिळणार असेल तर त्याच्या एकशे ऐंशी हजार कोटीची दारू महाराष्ट्रामध्ये विकली जाते. हा त्याचा अर्थ एकशे ऐंशी हजार कोटीची दारू महाराष्ट्रामध्ये विकली जाणार आहे, घरापर्यंत येणार आहे. म्हणजे तुमच्यापैकी जर असं कोणी म्हणत असेल की काय ते दारूचा विषय घेतला, आपला पोरगा नाही दारू पित, या भ्रमात राहू नका. तुमचा पोरगा आज दारू पित नाही पण तो उद्या पिणार नाही याची गॅरंटी तुम्ही घेऊ शकत नाही. मी सुद्धा घेऊ शकत नाही माझ्या पोराची गॅरंटी. याचं कारण आजूबाजूचं वातावरण इतकं नासत जाणार आहे की सरकारने जर अशी ओपन दारू करून टाकली, आज सरकारच्या मध्यंतरी डोक्यात आलं होतं किराणा किराणावाल्याच्या दुकानात दारू विकायला ठेवली होती त्यांनी, बरोबर आहे नाही? आठवतं ना तुम्हाला? मॉलमध्ये दारू विकायला ठेवायची. तर आम्ही सगळ्यांनी त्या गोष्टीला विरोध केला, पण ते थांबणार नाहीये. किराणा दुकानामध्ये दारू विकायचा प्लॅन आहे त्यांचा, किराणाच्या दुकानामध्ये. काय प्रकार आहे? मग तुमचं माझं पोरग सुरक्षित राहणार आहे? आज महिलांचं दारू पिण्याचं प्रमाण वाढलेलं आहे. मुक्तांगण नावाची पुण्याची संस्था जर तुम्ही पाहिली तर मुलींसाठी एक स्वतंत्र विभाग केलेला आहे व्यसनमुक्तीचा, स्वतंत्र मुलींसाठी, तरुण मुलींसाठी. शहरातल्या मुली आज दारू प्यायला लागल्या. चिल्लर पार्टी नावाचा एक प्रकार सुरू झाला आहे शहरामध्ये. चिल्लर पार्टी म्हणजे बारा किंवा तेरा वर्षाची पोरं येतात, वाढदिवस साजरा करतात आणि त्या ठिकाणी दारू पितात.
एकोणीसशे नव्वद साली या महाराष्ट्रामध्ये दारू पिण्याचं सरासरी वय एकोणावीस वर्षाचं होतं. दोन हजार सहा साली या महाराष्ट्रामध्ये दारू पिण्याचं सरासरी वय, सरासरी वय म्हणजे खालचं वरचं पकडायचं आणि मधलं काढायचं, सोळा वर्षाच झालं. आणि मी जबाबदारीने तुम्हाला सांगतो, आज महाराष्ट्राचं दारू पिण्याचं सरासरी वय तेरा वर्षाचं. तेरा वर्षाची पोरं आज दारू प्यायला लागली. आठवी नववीच्या पोरांकडे आज बाटल्या सापडतायत. गुटखा तर अगदी लहान पोरं खायला लागले. याला आम्ही विकास मानणार. म्हणजे सरकारने एकीकडे वित्त आयोगामध्ये गावामध्ये पैसा ओतायचा, आपण म्हणायचं सरकार विकास करायला लागेल, आणि दुसरीकडे चव्वेचाळीस हजार असे काढून घ्यायचे तुमच्याकडून. एकीकडे लाडक्या बहिणीला पैसे द्यायचे आणि दुसरीकडे लाडक्या बहिणीच्या नवऱ्याला दारू प्यायला लावून त्याच्याकडून ते पैसे परत दीड हजार रुपये काढून घ्यायचे. असाच प्रकार आहे ना. संजय गांधी निराधारचं पेन्शन द्यायचं गरिबांना आणि त्यांचे पैसे परत काढून घ्यायचे. शेतकऱ्याला पैसे द्यायचे आणि शेतकऱ्याला म्हणायचं की तुला फ्रस्ट्रेशन आले ना, दारू पिऊन दे आम्हाला पैसे. आणि म्हणून आमच्या गरिबांच्या कुटुंबावर हा घालाय. ज्यांच्या पैशाला माज आहे त्यांच्या दारूबद्दल मला काहीच म्हणायचं नाही. जे पब्समध्ये जातात आणि मोठमोठ्या याच्यामध्ये जातात पुण्या मुंबईमध्ये, त्यांना मरू दे तसेच. माझी चिंता ही गरिबाच्या दारूची. आणि म्हणून मी नेहमी म्हणतो की गरिबांच्या दारूचं काय करायचं. आज आमचा शेतमजूर असेल, आमचा कष्ट करून जगणारा माणूस असेल, आमचा शेतकरी असेल, आमची प्लंबिंगची याची त्याची छोटी छोटी कामं करणारी पोरं आहेत, ही जेव्हा दारू पितात तेव्हा माझ्या हृदयामध्ये पीळ पडतो. आज या बायका ज्या पद्धतीने मार खातायत या नवऱ्यांचा, आज बाईनं मजुरी कमवून आणायची, नवऱ्यांचे पैसे हिसकून घ्यायचे. परवा मी एका गावामध्ये गेलो होतो, तर बायको नवऱ्याला म्हटले एवढे दळण टाका, ते दळण त्याने दारूवाल्याला देऊन टाकलं, त्याचे दारू पिऊन घरी आला. इतकं भयानक झालंय. म्हणजे दारूच्या बद्दल अक्षरशः घराच्या घर माणसांनी उघडे करून टाकलेले आहेत, जमिनी विकलेल्या आहेत, मोठ्या प्रमाणावरचा उत्माद केलेला आहे. आणि म्हणून आमच्या या माऊलींना खऱ्या अर्थानं समाधान जर मिळवून द्यायचं असेल तर माझा आपल्याला अशी विनंती आहे की या लढ्यामध्ये आपण आलं पाहिजे. अजून काहीच बिघडलेलं नाही. या ग्रामपंचायतीच्या सदस्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो की यांना पैसे मिळण्याची संधी असताना सुद्धा यांनी गावामध्ये एकही परमिट दिलेलं नाही. याच्याबद्दल आपण टाळ्या वाजवून अभिनंदन करतो. हेच आणि इथून मागचे जे काही कोण सरपंच सगळे पदाधिकारी असतील त्यांचं मी मनापासून कौतुक करतो.
आज अनेक गावातले सरपंच किंवा अनेक जण केवळ पैशासाठी अशा प्रकारचे लायसन्स देत असताना आपल्या अकोले तालुक्यातले बहुसंख्य सरपंच अशी भूमिका घेतात की आमच्या गावात नाही दारूचं दुकान आहे.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.